मराठा समाजाच्या समन्वयकांना पण विनंती आहे आणि मराठा क्रांतीचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनाच, एकंदरीत मराठा समाजाला माझं आवाहन वजा विनंती आहे आणि आपल्या मीडियाला देखील विनंती आहे की परवाची जी प्रेस कॉन्फरन्स झाली परवा रात्री म्हणजे उशिरा आपण एक बैठक घेतली सह्याद्रीमध्ये. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वपक्षीय बैठक मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली आणि जालनाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाविषयी एक साधक बाधक चर्चा त्या बैठकीमध्ये झाली आणि एकंदरीत राज्यात जी कायदा सुव्यवस्था शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, हे पुरोगामी आपलं राज्य आहे. या राज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत आणि कायदा आणि सुव्यवस्था शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने हिताचं आहे. आणि त्या दृष्टीने हे जे काही आंदोलन आणि आरक्षण या बाबतीमध्ये सर्वपक्षीय बैठक झाल्यानंतर मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्याशी देखील आम्ही चर्चा करायला आलो. चर्चा करायच्या पूर्वी किंबहुना त्या दरम्यान आम्ही बोलत बोलतच येत होतो, परंतु त्यामध्ये जी चर्चा ज्या मुद्द्यावर झाली आणि जी अतिशय पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आणि प्रॅक्टिकल मुद्द्यांवर चर्चा झालेली, आपण त्या मुद्द्यावरच बोलूया आणि आज कुठलेही पॉलिटिकल प्रश्न उत्तर नको अशा प्रकारचं आमचं चर्चा चालू होती, बोलणं चालू होतं. म्हणजे काय तर मराठा समाजाच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या बाबतीत जे चर्चा घडली सभागृहामध्ये, सह्याद्रीमध्ये, तेवढं आपण बोलूया आणि निघूया. कुठलाही राजकीय भाष्य, राजकीय प्रश्नोत्तर आज नको अशा प्रकारची चर्चा आमची त्या दिवशी होती. परंतु आज जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून काही जे लोक त्या शब्दाचं पुढचं मागचं शब्द काढून नेमकं जेवढा मतितार्थ त्याच्यामधला म्हणजे त्याच्यातला लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होईल, मराठा समाजामध्ये एक संभ्रमाचं वातावरण होईल की सरकार आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये किती गंभीर आहे हे बघा, हे दाखवण्याचा प्रयत्न जे विघ्न संतोषी लोक आहेत, ज्यांना मराठा समाजाचं आरक्षणच्या बाबतीमध्ये किती संवेदना आहे हे या माध्यमातून पुढे आलेलं आहे. मला तर मी तर एवढं सांगेन की जेव्हा मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री काळात दिलं, त्यांच्यासोबत मी मंत्री होतो आणि दिलेलं आरक्षण हायकोर्टाने देखील कन्फर्म केलं होतं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकू शकलं नाही. कुणाच्या कुणाचं अपयश कुणाच्यामुळे आज मी ते इथे बोलू इच्छित नाही, परंतु संपूर्ण आरक्षण जे रद्द झालेलं मिळालं पाहिजे या भूमिकेतून सरकारची भूमिका स्पष्टपणे त्या बैठकीत मांडली गेली. त्याचबरोबर आरक्षण रद्द झाल्यानंतर मराठा समाजाला देखील माहीत आहे जी तीन हजार सातशे अधिसंख्य पदांवर नियुक्त्या देण्याचं धाडस कोणी करत नव्हतं, परंतु मुख्यमंत्री म्हणून मी आणि आमच्या मंत्रिमंडळाने ते अधिसंख्य पदाचा निर्णय घेतला आणि आज ती तीन हजार सातशे मराठा समाजाचे तरुण नोकऱ्या आज करतायत, ते नोकरीला लागले, रोजीरोटीला लागले. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची अतिशय प्रामाणिक आहे, स्पष्ट आहे. म्हणून तर त्या दिवशी सर्व पक्षीय लोकांना आपण बैठकीला बोलवलं, त्याच्यामध्ये काही तज्ज्ञ लोक होते आणि या बाबतीमध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याबरोबर देखील एकीकडे बैठका होत आहेत, एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन जी दाखल आहे त्याच्यावर देखील आपल्याला काय स्ट्रॅटेजी करायची त्यावर आपलं स्ट्रॅटेजी ठरती आहे. त्यामुळे माझी या संपूर्ण ज्या काही बातम्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोक जाणीवपूर्वक खोडसाळपणा करून मराठा समाजातल्या तरुणांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न, किंबहुना सरकार आणि मराठा समाज याच्यामध्ये दुही निर्माण कशी होईल अशा प्रकारचा जे प्रयत्न करतायत तो आपल्याला मला आपल्या माध्यमातून मराठा समाजाला सांगायचा आहे, याला कुणी बळी पडू नका. आमची सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि म्हणून तर मराठा समाजाच्या मागे सरकार खंबीरपणे उभं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका स्पष्टपणे सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे कुणाच्याही अपप्रचाराला, दिशाभूल करण्याच्या प्रकाराला मराठा समाजाने बळी पडू नये आणि जे लोक अशा प्रकारचं प्रयत्न करतायत त्यांनाही माझं आवाहन आहे, विनंती आहे, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी आपण अशा प्रकारचा कुठलाही खोडसाळपणा करू नये अशा प्रकारची त्यांनाही माझी विनंती आहे.
हिंदी हिंदी हिंदी
साहेब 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 हिंदीमध्ये.
हिंदी आप एक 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 एक, एक वीडियो वायरल किया जा रहा है, उसको लेकर के आपका मतलब क्या था, किस तरीके से?
आपका मतलब क्या था? आपका आप, आप लोगों का मतलब क्या था?
हाँ, वो जब मराठा समाज को आरक्षण देना और मनोज जरांगे पाटिल इनका जो आंदोलन चल रहा है उसके बारे में सरकार पूरी तरह गंभीर थी, पूरी गंभीरता से सरकार उसके ऊपर काम कर रही है और इसीलिए वहां पर सर्वपक्षीय नेता, सर्वपक्षीय बैठक बुलाई थी। बैठक देर रात तक चली और उसमें कई लोगों ने अच्छे सुझाव दिए मनोज जरांगे पाटिल जी का उपोषण के बारे में और मराठा समाज को आरक्षण जो रद्द हुआ है सुप्रीम कोर्ट में उसको फिर से रिस्टोर होना चाहिए, फिर से आरक्षण मिलना चाहिए। इसके लिए कई सुझाव लोगों ने दिए और उसके बाद पत्रकार परिषद में जाने के समय ऐसा तय हम लोग हम तय, तीनों ने तय किया था, मैं था और उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार जी, कि आज की प्रेस कॉन्फ्रेंस में जितनी चर्चा मराठा समाज को आरक्षण से लेकर और मनोज जरांगे पाटिल उनका अनशन को लेकर उसी पे चर्चा करेंगे। आज कोई भी उतना ही कहेंगे, उतना ही बोलेंगे और कोई भी आज पॉलिटिकल कोई भी प्रश्न उत्तर नहीं होगा, पॉलिटिक पॉलिटिकल कोई भी स्टेटमेंट हम नहीं करेंगे, ऐसा ऐसी हमारी बात हो रही थी। लेकिन कई कुछ लोगों ने आगे पीछे का कट करके सिर्फ मराठा समाज के बारे में इनकी क्या भावना है सरकार की, ये तोड़ मरोड़ कर मराठा समाज या समाज में ऐसा संभ्रम फैलाने के लिए ये कोशिश उनकी है, वो कोशिश नाकाम होगी, क्योंकि मराठा समाज और यह महाराष्ट्र की जनता जानती है ये सरकार संवेदनशील है। मराठा समाज के आरक्षण को लेकर उनको मराठा समाज को आरक्षण मिलना चाहिए, भूमिका सरकार की है। इसीलिए जब आरक्षण सुप्रीम कोर्ट में रद्द हुआ था तब तीन हजार सात सौ जो युवा है, जो नौकरी जिनको सिलेक्शन हुआ था लेकिन अपॉइंटमेंट नहीं दी थी, उनको अपॉइंटमेंट देने का काम सरकार ने किया है। या देवेंद्र फडणवीस जी जब मुख्यमंत्री थे, अगर सरकार की भावना नहीं होती तो उनको आरक्षण देवेंद्र फडणवीस जी के कार्यकाल में दिया, वो हाईकोर्ट ने भी कंफर्म किया। दुर्भाग्य से सुप्रीम कोर्ट में वो रद्द हुआ। अभी उस राजनीति में मैं जाना नहीं चाहता हूं कौन जिम्मेदार है, किसका फेल्योर है, लेकिन ये सब लोग जानते हैं। और इसीलिए जो तोड़ मरोड़ कर जो स्टेटमेंट सोशल मीडिया पे और आपके माध्यम से मराठा समाज और मराठा युवा नेता और मराठा संघर्ष समिति, ये इनके और सरकार के बीच में कोई जो फैलाने की संभ्रम पैदा करने का काम या कोशिश जो कर रहे हैं, ये राज्य में कानून व्यवस्था बनाए रखना, सुव्यवस्था बनाए रखना, शांतता प्रस्थापित करना, ये हम सब लोगों का काम है। ये महाराष्ट्र पुरोगामी पुरोगामी राज्य है और ऐसे जब समय आते हैं, ऐसी घटना होती है, तब सभी लोगों को विश्वास में लेने का काम सरकार ने किया हुआ है। और जो ऐसा ऐसी कोशिश कर रहे हैं जो अपप्रचार करने की, तो उनको भी मेरा आह्वान है, उनको भी मेरी विनती है कि ये मराठा समाज के बारे में ऐसी वैसी तोड़ मरोड़ कर कोई स्टेटमेंट जो आप न फैलाए ताकि लोगों में संभ्रम पैदा हो। इसलिए फिर एक बार मैं कहूँगा, मराठा समाज को आरक्षण देने के लिए सरकार कटिबद्ध है। और ये भी मैं कहूँगा, किसी भी जाति पाति पर अन्याय नहीं करते हुए मराठा समाज को पहले जब आरक्षण मिला था वैसे ही आरक्षण मराठा समाज को मिलना चाहिए। इसलिए सरकार पूरी तरह गंभीरता से काम कर रही है।
आप मनोज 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 जरांगे पाटिल से मिलने जा रहे हैं क्या?
क्यूरेटिव पिटीशन के बारे में भी वहां पर भी उस लेवल पे भी काम शुरू है। पैरेलली जो दूसरा जब पहले मराठा आरक्षण दिया था वो डेडिकेटेड कमीशन के माध्यम से, उस पर भी काम शुरू है। और निश्चित रूप से मुझे यकीन है कि मराठा समाज का खोया हुआ जो रिजर्वेशन है वो देने का काम सरकार पूरी तरह उसकी कोशिश कर रही है।
आप जालना जा रहे हैं क्या? जालना जा रहे हैं क्या?
आपल्या सोबत येणार अजित पवार आपल्या सोबत येणार आहेत का?
जालना अजित पवार मिळून जालन्याला जातात का?
त्याच्याबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर चर्चा सुरू आहे. आमचे शिष्टमंडळ देखील जे आहे तेही तिकडे आता कालही होतं, आजही तिथे जाणार आहे. त्याच्याशी चर्चा सगळी सविस्तर झाल्यानंतर पुढचा निर्णय घेईन.
नाही, पण आज आज तुम्ही जाणार आहात का? तुम्ही आणि अजित पवार असे तुम्ही जाणार आहात का?
मी आताच सांगितलं की कालही आमचे मंत्री तिकडे होते, आजही मंत्री तिकडे जा जात आहेत, त्याच्याशी चर्चा करतील. मी काल त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा मनोज जरांगे पाटील यांनी केली आणि त्यांनी देखील काही जी भूमिका आहे आणि ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्याही समजून घेतलेल्या आहेत. आज पुन्हा आमचे लोक त्यांच्याशी बोलतील आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल.